शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत मी निलेश मांजरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेला आहे, प्लॉट आहे खरबूजचा आणि या खरबूजच्या प्लॉटमध्ये एक 90% ह्या वातावरणामध्ये ग्रीन लाईफचं प्रॉपर ट्रीटमेंट. मी 90% का बोलतो आहे, आवश्यकता पडली तेवढं 10% आपल्याला इथं केमिकल घ्यावं लागलं. जसं ताटामध्ये मिठाचं प्रमाण असते, मिठाची आवश्यकता असते, त्या पद्धतीनं आपण ह्या प्लॉटमध्ये सुद्धा केमिकलचा वापर केला आहे गरजेपुरता. केमिकलवर आपण डिपेंडन्सी न ठेवता केमिकलचा वापर घेतला उत्पन्न वाढीसाठी. परंतु आता ह्या प्लॉटवर आल्यानंतर समोर शेतकरी वर्ग तुम्हाला दिसत आहे, शेताचे मालकसुद्धा आहे आणि त्या मालकाचे मित्रसुद्धा आहे आणि त्यांचे भाऊसुद्धा आहे. आपण यांच्याकडनं सविस्तर आपल्याला समजून घ्यायचं आहे की यांनी कशा पद्धतीचं ट्रीटमेंट केलं, कधी लागवड केली, प्लॉटला किती दिवस झाले, व्हेरायटी कोणती आहे, त्याच्यानंतर त्यांनी नियोजन कोण्या पद्धतीचं वापरलं, हे सर्व जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी याचा जमेपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत यांना फायदा झाला पाहिजे आणि ग्रीन लाईफची जी महती आहे, जी ख्याती आहे, ती शेतकऱ्यापर्यंत प्रॉपर पोचली पाहिजे 100% खऱ्या प्रमाणात. कुठंही खोटं नाटं न बोलता जे रिअल आहे तेच क्लिअर करायचं आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ घेतो आहे. आपण शेतकऱ्यासोबत संवाद साधू आणि शेतकऱ्यांना सविस्तर काही प्रश्न असतील जे साधारण शेतकऱ्याच्या मनामध्ये येतात ते आपण क्लिअर करायचा प्रयत्न करू. मोहित सर, अमित सर नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कशाचा प्लॉट आहे हा?
खरबूजचा.
आता दादा मला तुम्ही सविस्तर तुमचा परिचय द्या अगोदर, तिघं पण द्या.
माझा अमित माणिकलाल गुप्ता, राहणार मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मोहित सर तुमचा परिचय द्या.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता, राहणार मूर्तिजापूर, जिल्हा अकोला आणि मी ग्रीन लाईफचा वितरक आहे आणि जिल्हाभर मी डिस्ट्रीब्युटर आहे आणि मी जिल्हाभर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
डिस्ट्रीब्युटर आहे. ग्रीन लाईफच्या संदर्भात.
ग्रीन लाईफच्या संदर्भात मार्गदर्शन.
आणि दादा आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दिनेश सुभाषराव गुल्हाने, राहणार मूर्तिजापूर आणि माझा शेतीच व्यवसाय आहे.
हां हां. दादा आता हे तर मालक झाले, मी कंपनीचा माणूस झालो.
हो हो. हो हो हो.
आता तुम्ही एक शेतकरी म्हणून सांगा मला काय वाटते कंडिशन?
हां. नाही, कंडिशन टफ आहे ना सध्या प्लॉटची, कारण मी अनुभव.
म्हणजे तुम्ही आता खरबूज वगैरे पेरणारे शेतकरी आहात आणि एक शेतकरी काय शेतकरी जे आपण प्लॉटमध्ये बघून राहिलो, काय तुम्हाला काय वाटते नेमकं?
हां. हो हो हो.
नंतर आपण यांना प्रश्न विचारूच, पण अगोदर मला तुमचं वैयक्तिक मनोगत घ्यायचं आहे.
नाही. हां, मी त्याबद्दल सांगू इच्छितो की माझ्या शेतामध्ये मी प्लॉट टाकला होता. रासायनिकच्या भरोश्यावर समजा तो प्लॉट आधी मी टाकला होता. हा सध्या गुप्ताजी यांचा प्लॉट आहे, पण माझ्या प्लॉटमध्ये मी माझा अनुभव असा आहे का जेव्हा फळाची सेटिंग होते आणि सेटिंग झाल्यानंतर थोडंसं वाढीचं प्रमाण थोडं का झालं, समजा साईज घ्यायला सुरुवात झाली का
साईज घ्यायला
200-300 ग्रामचे फळं आहेत.
प्लॉट आपला बसायला सुरुवात होते आणि एकदमच ते म्हणजे असा राख होऊन जाते पूर्ण.
बसायला सुरुवात होते, ही रिॲलिटी आहे ना.
बस.
आता मला सांगा तुम्ही, हा प्लॉट बसताना शेतकरी काय करते उपाययोजना?
हां.
तेव्हा आता सगळा तर मी रासायनिकच
नाही नाही नाही, म्हणजे नेमकं काय करतो आपण? बुरशीनाशक मारतो?
हा, बुरशीनाशकाचं प्रमाण जास्त.
एक मिनिट आता काय.
हां.
आता गुप्ताजी, आप मेरे को बोलो, तुम्ही मला सांगा, जसं गुल्लानी दादाने सांगितलं का 200-250 ग्रामचं फळ झालं, प्लॉट बसायला सुरुवात करते.
बरोबर.
तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये काही असं दिसलं का हो बसणारा प्लॉट कंडिशन?
नाही, नाही.
तरी आता एक दोन खरगे मला कुठं कुठं दिसून राहिले साधारण.
नाही, त्याचं कारण सांगतो तुम्हाला सर. आपण काय केलं, इथं पोषणावर काम केलं आणि पोषण जर दिलं, पोषण जर दिलं तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
रोगप्रतिकारशक्तीवर.
रोगप्रतिकारक शक्ती वाढली की रोग येत नाही. हा साधा कन्सेप्ट आहे. पण शेतकरी काय करतो, शॉर्टकट जातो आणि तो डायरेक्ट रोगावर काम करतो. इथं आपण काय केलं आहे, कमजोरीवर काम केलं आहे. म्हणजे काय केलं आहे, इथं ज्यावेळेस आपण याला जे पोषणाचे परफेक्ट स्प्रे दिले किंवा मग खालून जे ग्रेड दिले, जसं आपल्या ग्रेड आता बघा, सुरुवातीला सुरुवातीला आपण पहिले याला सॉईल दिलं.
ग्रेड कोणते कोणते दिले ग्रीन लाईफचे? सुरुवातीपासून सांगा.
म्हणजे पेरणी करतो सर्वात अगोदर पेरताना आपला बियाचा प्लॉट आहे.
प्लॉट बियाण्याचा लावणार, रोपणी लावला आपण.
महत्वाचं सांगतो, हे प्लॉट आहे बियाण्याचा 8, 9, 10 ऑक्टोंबरचा. ऑक्टोबर महिन्यात फुल थंडीमध्ये हा प्लॉट आपण बियापासून लावला.
ऑक्टोबर की नोव्हेंबर? नोव्हेंबर होय.
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर.
सॉरी.
ऑक्टोबरमध्ये पाणीच होतं.
सॉरी, 8, 9, 10 नोव्हेंबरला आपण बियाण्यापासून हा प्लॉट लावला. बियाणाला सर्वात अगोदर आपण सॉईल प्लस लावलं, बरोबर? सॉईल प्लस लावल्यावर आपण ते बायांकडून बिया एक एक टोपून घेतल्या.
टोपून घेतल्या.
तिथून लगेच आपल्याला पाचव्या सहाव्या दिवशी जर्मिनेशन झालं.
जर्मिनेशन झालं.
तिथून मग चौथ्या पाचव्या दिवशी आपण कार्बनचा ड्रिंचिंग केली, सॉरी, सॉईलची ड्रिंचिंग केली.
ड्रिंचिंग दिली.
पहिली अडवणी केली हाताने. त्याच्यानंतर मग तिथून 8-10 दिवसांनी आपण अर्थची केली.
हो.
मग तिथून 8-10 दिवसांनी आपण कार्बनची केली. आणि त्याच्यानंतर मग एक 15 दिवस काहीच केलं नाही. मधात फक्त आपला एक ट्रिपल म्हणून आहे 19-19, तो दिलं. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आपल्याला अशी वाढ कमी वाटत होती तर थोडंसं आपण केमिकल दिलं.
मिठासारखं.
हा, अमोनियम सल्फेट सोडलं.
किती किलो सोडलं?
हा, ते फक्त 5 किलो.
5 किलो.
25 किलो आणलं ते भेटत नाही मोठी बॅगशिवाय. तर 5 किलो आपण फक्त ते सोडलं. त्याच्यानंतर वाढ भरपूर झाली, कारण आपण खाली अन्नद्रव्य दिलेलं होतं. थंडी खूप भयानक होती. नोव्हेंबर महिना तुम्ही समजून चला, या वर्षी सारखी थंडीच नव्हती.
नोव्हेंबर डिसेंबर टाईट थंडी होती.
डिसेंबरमध्ये थंडी टाईट होती, म्हणून थोडंसं केमिकल आपण दिलं. प्लॉट ग्रोथ चांगला झाला. मग ज्यावेळेस प्लॉट आपला सेटिंगवर आला त्यावेळेस आपण आपली मॅजिक किट सोडली. 6 औषधी त्या मिसळून गुळात टाकून.
मिक्स करून हा.
बरोबर.
2 दिवस अगोदर बनवून ठेवली होती.
बनवून ठेवली होती. 2 दिवसानंतर आपण ते सोडली.
सोडून दिली.
मग त्याच्यातून आपल्याला सेटिंग भरपूर दिसली.
हो.
मग त्याच्यानंतर आपण आपले कॅल्सीबोर सोडले. 2-2 सेट कॅल्सीबोर सोडल्यावर आपल्याला असं वाटलं, गरज नव्हती, म्हणजे काय सिम्पटम नव्हते, पण भैयाला भिवून त्यानं कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन प्रिव्हेंटिव्ह म्हणून 5 किलो
प्रिव्हेंटिव्ह
सोडून दिलं.
दिलं.
5 किलो दिलं.
5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 1 पाव बोरॉन एका एकराला या पद्धतीने सोडला.
बोरा
बस त्याच्यानंतर मग आपण कोणताच केमिकलचा हात घेतला नाही. एक वेळा अजून कॅल्शियम बोरॉनचा यांनी हात घेतला आणि त्याच्यानंतर मग आपलेच पूर्ण गेट. मग त्याच्यानंतर आपण याला खालून समर्थ दिलं.
थोडंसं फॉस्फरस आपल्याला रिच पाहिजे होतं, 13-40-13, बरोबर.
हो.
मग त्याच्यानंतर आपण याला पॉवर दिलं 05234.
05234.
जवळपास याला पॉवर माझ्या हिशोबाने 6 लिटर, 2-2 लिटर 3 वेळा गेलेला आहे.
हा,
नाही, आता हे तर झालं NPK grade. तसं आपण आता ग्रीन अर्थ असन, कार्बन असन, ॲक्टिव्ह चार्जर हे तर वगैरे सोडलं आहे ना आपण.
हो हो बिलकुल, ते सांगतो ना. मग त्याच्या मधात आपण मायक्रोन्युट्रिएंटसाठी ज्यावेळेस सेटिंगवर आपला प्लॉट होता त्यावेळेस आपण चार्जर दिलं. त्याच्यानंतर आपण मधात एक वेळा असं बा मर येऊ नये म्हणून आपण ॲक्टिव्ह ग्लस पण ते थोडंसं पाण्यात आम्ही त्यालाही हे केलं होतं,
हां हां
2 दिवस
मल्टिप्लाय केलं होतं 2 दिवस,
हां हां.
मल्टिप्लाय केलं.
आणि त्याच्यानंतर आम्ही ते खालून सोडलं. प्लस त्याच्यात तुम्हाला सांगतो, आता मधात जसं आता आता बोलले की एवढ्या साईजवर प्लॉट आल्यावर प्लॉट हा रिव्हर्स येतो, तर ते रिव्हर्स येऊ नये म्हणून आम्ही काय केलं, खाली अन्नद्रव्य खूप होते, त्याला डबल ट्रीटमेंट दिली, 2 सॉईल आणि 1 कार्बन
बसते डबल.
एक्स्ट्रा सोडले आपण,
एक्स्ट्रा सोडले, म्हणजे
हा, एक्स्ट्रा सोडले
म्हणजे प्लॉट बसायला नको, मुळांची वाढ झाली पाहिजे,
आणि ॲक्टिव्ह.
अपटेक झाला पाहिजे.
अपटेक झालं पाहिजे.
मग त्याच्यानंतर अजून एक वेळा मॅजिक किट सोडली,
हां, म्हणजे 2 मॅजिक किटा झाल्या,
हा
हा
दोनदा सॉईल ॲप्लिकेशन झालं.
म्हणजे जवळपास 3 लिटर सॉईल गेलं,
हा
हां हां
2 वेळ 2 किलो कार्बन गेलं. त्याच्यानंतर चार्जर, आता मी पुन्हा याला चार्जर आणि पॉवर याला आता सोडणार, power major charger अजून सोडणार आहे.
हां, power major charger सोडावं लागेल.
ते का बरं, कारण जो आता जे आपले माझ्या प्लॉटला 300 ग्रामच्या पुढेच फळ आहे, मग इकडे 1.25 किलो 1 किलोच्या पर्यंत फळं आहेत.
हा
तर 300 ग्रामचा जो फळ आहे, रेग्युलर जे फळाची कटिंग होते मार्केटमध्ये ते 500 ग्राम प्लस होते प्लॉट, बरोबर.
प्लस होते
तर आता व्यापारी जे आज एक व्यापारी येऊन गेले, त्यांचं असं म्हणणं होतं की 90%च्या वर प्लॉट एका दममध्ये तुटेला, कारण आपली सेटिंग एकसारखी झाली आहे.
वन टाईम हार्वेस्टिंग.
तुम्ही सेटिंग इकडं आपण एका सारखी सेटिंग पाहू शकता. आता पहा, इथंच आपण पहा, हा मोठ्यातला मोठा फळ आहे आणि हे समजा लहानातला लहान फळ आहे,
हां, म्हणजे आजूबाजूला 5 फळं आहे इथे जवळपास, 2 वेळा मिळून, आणखीन बाकीच्या इकडे ते वेगळेच आहे.
वेगळ्याच आहे. आणि हे बघा, हे ताकदचं एक सिम्पटम सांगतो तुम्हाला.
शेंडा चालू आहे.
हे पहा, शेंडा चालू आहे आणि सेटिंग चालू आहे,
हा तारा म्हणजे एवढा मोठा माल कव्हर करून सुद्धा प्लॉटमध्ये अजूनही हा जिवंत आहे, हे त्याचं सिम्बॉलिझम आहे.
आणि अजूनही वेली फुल काढत आहे.
दादा, प्लॉट बघितला आहे तुम्ही, प्लॉटची कंडिशन आज जवळपास प्लॉटला यांनी सांगितल्याप्रमाणे 9, 10, 11 नोव्हेंबरला यांनी 20 म्हणजे बियाला सॉईल वगैरे लावून टोपणी केली, रोप लावलेलं नाही आहे.
हा हो
आज जवळपास 27 जानेवारी,
हो.
हा
म्हणजे 10 नोव्हेंबर टू 10 डिसेंबर, 10 डिसेंबर टू 10 जानेवारी, आणि हे आजचे 27
आणि
10 दिवस,
दिवस
17 दिवस,
का 17 दिवस, म्हणजे जवळपास 2 महिने,
2.5 महिने,
17 दिवस,
17 दिवस.
2 महिने 17 दिवस म्हटलं म्हणजे टोटली 60 87 दिवस झाले.
57.
मला सांगा, 87 दिवस प्लॉट खरबूजचा राहू शकतो का?
नाही.
तुमचा अनुभव सांगा. दिवस मोजा.
नाही, नाही, नाही.
आपण बियाण्यापासून जे 10 दिवस सोडून दिले, बियाणं निघेपासून तर रोप येईपर्यंत एक 20-21 दिवसाचं रोप असते.
हो.
ते 20 दिवस सोडून द्या, म्हणजे हे 17 दिवस सोडून द्या. आपण कन्फर्म रोप वाटिकेतून रोप आणल्यानंतर एक लावल्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत एक कालावधी असतो. आज प्लॉट हा त्या पद्धतीनं जरी विचार केला तर प्लॉट झाला जवळपास 60 दिवसाचा.
सध्या पूर्ण ग्रीनरी प्लॉट दिसून आला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी माझ्या अनुभवानुसार जेव्हा मी पाहिलं का या कंडिशनमध्ये पूर्ण प्लॉट पिवळा पडणं चालू होऊन जाते.
हां, बरोबर आहे.
आज सेटिंग जर आपण पाहिली, सेटिंग आणि सध्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडाचा शेंडा, फणीचा शेंडा, फळाची सेटिंगही भरपूर आहे.
प्लॉटची क्वालिटी, फळ दिसून नाही राहिलं आतमध्ये, एवढे फळ आहे आतमध्ये. हो
आणि महत्त्वाचा आहे हा शेंडा.
हो
शेंडा अजून हिरवागार आहे आणि फ्लावरिंग स्टेजमध्ये अजूनही सुद्धा आहे.
हो.
चालतोय तो.
आणि पुढचा आणखी
बटन दाबा.
तो मी तो म्हणतो आणखी याला सध्या तर काहीच झालेलं नाही आहे.
म्हणजे जवळपास पुढे 10-15 दिवस तो आरामशीर घेऊ शकतो.
म्हणजे साईज परिपूर्ण, हा आरामशीर आरामशीर घेऊ.
मग साहजिकच 10-15 दिवस जर पुढे घेणार म्हणजे फळांमध्ये गेन होणार,
हा हा
हा,
म्हणजे वाढ होणार, त्याची साईज गेन होईल, वजन वाढणार.
साईज बनणार आहोत.
आणि हे एवढं दिवस एवढं वजन जर वाढवायचं आहे तर तुम्हाला फळामध्ये झाडामध्ये जीव असणं आवश्यक.
हो
बिलकुल जरुरी.
आता हा झाला विषय एक, आपण जे सध्याची ॲक्च्युअल कंडिशन आहे फळाची.
हो.
हा खर्च किती केला?
खर्च सांगायचं झालं तर एक एकरी जवळपास एक 35,000 रुपये, म्हणजे सगळे धरून
एकरी सांगा, एकरी अंदाजे, केमिकल सोडून द्या. म्हणजे आतापर्यंत 87 दिवसात 35,000 रुपये खर्च, 35-40 हजार रुपये खर्च झाला तुमचा.
35-40 हजार. बरोबर,
जवळपास 1 एकर थोडा जास्त प्लॉट आहे आपला, 1.25 एकराजवळ प्लॉट आहे.
1.25 एकर जवळपास झाला. हो,
कारण का तुम्ही सांगितल्याप्रमाणे 18-19 काहीतरी हे लावले आहे, पाकिट लावला, 1000चं एक पाकिट असून आहे की नाही?
पॅकेट लावले. बरोबर बरोबर. नाही, ते आपण हाय डेन्सिटी लावलं आहे, कारण की जागा आपल्याकडे शिल्लक होती म्हणून.
हो हो.
हे 2.5 एकराचा पेरूचा प्लॉट आहे. पेरूच्या मधात आपण 1 तास लावलं म्हणजे 1.25 एकर खरबुजाचा.
हो ना, एक बेड पेरूचा आहे, एक बेड खरबूजचा आहे.
आता याच्यात काय झालं सर, याच्या सोबत सोबत सर आपले पेरू पण डेव्हलप झाले.
उत्पन्नाची काय अपेक्षा आहे? फायनल विषय. ते ते तर प्युअर म्हणजे त्याच्यात स्पेशली काही करायचं काम नाही पडलं.
म्हणजे ते फवारणी सगळं काम पडलं नाही, म्हणजे हा एक खर्च वाचला. आणि जसं आता तुम्ही बोलता बोलता बोलले, हे कसं असतं सर, जेवढे जास्त दिवस समजा जर आपलं लेकरू आईच्या पोटात जर 9 महिने राहिला तर तो धष्टपुष्ट होतो.
मजबूत होईल,
तोच जर तो प्रीमॅच्युअर बेबी झाला तर 100% त्याला तुम्हाला काचीच्या पेटीत ठेवा लागतं.
काहीतरी कमजोरी येणारच,
बरोबर, त्याला कमजोरी येईल, म्हणजे फळांची साईज कमी होईल किंवा मग त्याच्यात गोडवा येणार नाही. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला या इथं का बरं भेटत आहे, कारण आपण ते परफेक्ट जो पिरियड आहे, म्हणजे 90-95 दिवसचा जो पिरियड आहे तो आपण इथं घेतो आहे.
वजन वाढणार नाही,
म्हणून काय होणार, फोटोसिंथेसिस चालू आहे, पानांची साईज होऊनच राहिली, पान वाढूनच राहिले. त्या पानच काय करतात, पानं फॅक्टरी आहे, ते अन्नद्रव्य बनवून त्या झाडाला देतात.
प्रोव्हाइड करतात.
तर आपलं काय होणार, सध्या पानं ओके आहे, म्हणजे काय होणार, त्याचं अन्नद्रव्य कायम भेटून राहिला.
कायम आहे.
आणि इथून असं मला आज व्यापारी आला होता, त्याचं असं म्हणणं होतं, 15 दिन बोले भैया प्लॉट को कुछ भी होता नहीं.
कुछ होता नहीं.
आणि ते वाटतंय आता तुम्हाला, तुम्ही म्हटलंय.
चला.
आणि रासायनिक आणि याच्यात हा एक खूप मोठी तफावत आहे.
आता मला सांगा, खरबूज म्हटलं म्हणजे बुरशी.
हो.
बुरशी म्हटलं म्हणजे पावडरी आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर कँकरिंग आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा विषय महत्त्वाचा म्हटलं म्हणजे डावणी आहे.
डावणी. बरोबर.
महत्त्वाचा मुद्दा म्हटलं म्हणजे याच्यामधला फ्युजेरियम विल्ड आहे.
बरोबर.
काही आहे का, वाटते का?
नाही, विल्डचा एकही झाड नाही माझ्या प्लॉटला. दुसरी गोष्ट, एक सरांनी विषय चांगला काढला, आवर्जून सांगतो, महाराष्ट्रात जवळपास यावर्षी इथून 8 दिवस अगोदरपासून पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
हो.
आज रोजी पण पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
ढगाळच आहे.
सध्या समजा 1:30-2 वाजून राहिले, पण पूर्ण ढगाळ वातावरण आहे, बरोबर.
ढगाळच आहे.
तर एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये प्लॉट सर्व्हाइव्ह करून आला, ते फक्त पोषणाच्या जोरावर. आणि ते पूर्ण ग्रीन लाईफचं आपण याला देतो आहे. आणि इथून राहिला फ्युजरिंग हा, लोकांना विश्वास बसणार नाही.
लोकांना विश्वास बसत नाही. नाही नाही, बुरशीनाशकाचं काम जमत नाही. किती बुरशीनाशके मारले बाहेरचे?
फक्त एक आपण बाहेरचं घेतलं.
काय घेतलं?
त्याला आपण हे घेतलं, निसोडियम म्हणून आहे तो घेतला, अदरवाईज काहीच नाही. आणि रासायनिकवाले प्लॉटवाले विचारून राहिले. आता सरांसमोरच एक शेतकरी दुकानदाराचा फोन आला होता किंवा तुम्ही काय करून राहिले ट्रीटमेंट. तर म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण जर पोषणावर काम केलं तर रोग येत नाही, एकदम सत्य आहे आणि ते आपण इथं करून दाखवलं.
गुलाम दादा, तुम्हाला ग्रीन लाईफचं नाव किती दिवसापासून माहीत आहे?
जवळपास 3 वर्षापासून, म्हणजे मागच्या वर्षी मी अनुभव घेतला होता याचा. त्याच्या आधी मी पूर्ण रासायनिकवरच केलं होतं.
बरोबर.
मग नंतर भूषण भाऊ आहेत आमचे मित्र, हा भडांगे सर, तर त्यांनी मला मार्गदर्शन करून तो प्लॉट माझा सक्सेस केला होता.
भडांगे सर. नाही, आता मग मी प्रश्न याच्यासाठी विचारला का मग हा किडा का बरं वय वय करून आला, साध्या सरळ भाषेत रासायनिकचा.
हा हा
म्हणजे हा प्रश्न वैयक्तिक घेऊ नका, एक मानसिकतेवर बोलतोय.
हा, नाही नाही नाही. हो.
तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे, आता अनुभव तुमच्या मित्राने घेतलेला गुप्ताजीनं, आणि प्लॉटही बघून राहिले. म्हणजे जे डोळ्यानं पाहून राहिलो ते रियालिटी आहे ना शेवटी.
हा हा.
मी काय सांगतो आणि गुप्ताजी काय सांगते याच्यामधला फरक वेगळा. माझं हे म्हणणं आहे, मग ग्रीन लाईफ का करून नाही राहिले? शेती करून राहिलो उत्पन्न वाढीसाठी.
करू, हा, बरोबर आहे.
उत्पन्न वाढीसाठी खर्चही केला.
हो.
समोरच्या शेतकऱ्यांना खर्चही सांगितला एक 35-40 हजार रुपये. माझ्या मते 35-40 हजार रुपये खर्च खूप झाला काय?
नाही नाही नाही, आहे याच्यापेक्षा जास्त लागते खर्च रासायनिकमध्ये तर बोलूच नका.
आणि एक भावना मनातली हे आहे का मी ऑर्गॅनिक केलं,
रासायनिकमध्ये 60,000 रुपयाच्या वर.
हा.
माझ्या घरची जमीन आहे आणि याच्यापासून जे काही प्रोडक्शन होणार आहे तो कोणीतरी माणूसच खाणार आहे.
हा.
हो.
मी नाही खाणार, तुम्ही नाही खाणार, पण कुठेतरी जाणार.
जाणार.
तो एक काहीतरी व्यक्तीच असन, माणसाची जात असन, आपली आई असन, बहीण असन, आपला भाऊ असन कोणतरी. ते पुण्य एक तर शिल्लक आहे, त्याचं रेकॉर्ड तर भगवंत ठेवून राहिला वर.
हो.
हो.
हां, म्हणजे खर्चही कमी आणि खायलासुद्धा एक आवश्यक जे आहे ते, आणि शेतमावली आपली ऑर्गॅनिक मागून राहिली, तिथं कुठेतरी आपण केमिकल सोडलं नाही आहे.
चांगलं. हा ते.
हे एक याच्यापासून जो काही एक मानसिक माणसाला समाधान मिळते त्याचा तर कुठंच आपण कॅल्क्युलेशन करू शकत नाही.
बरोबर.
तर त्याच्यामुळे ठीक आहे दादा, तिघांनी खूप चांगलं. अरे आमचे अमित दादा बोलायचे राहिले. अमित दादा, काय वाटते हो तुम्हाला?
सर, चांगला आहे प्लॉट, खूप सुंदर आहे.
काही प्रॉब्लेम?
ग्रीन लाईफमुळे मला खूप म्हणजे भूषण आहे का ग्रीन लाईफ मला भेटली म्हणून.
कारण का मला हे सांगा तुम्ही, सुरुवातीला ज्या वेळेस मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलो होतो, तुमचे प्रश्न काय होते ग्रीन लाईफबद्दलचे?
हां. मला निलेश सर हेच म्हणत आहे, गुप्ताजी तुम्ही ग्रीन लाईफ यूज करा, त्याच्यानंतर तुम्हाला अनुभव येईल.
हां हां
मग मी सरला हेच बोललो होतो का सर, ग्रीन लाईफ तुमच्या गॅरंटीवर मी करतो.
हां
तर त्याच्या गॅरंटीवर त्यांनी औषध दिली, मग आम्ही यूज केली. त्याच्यानंतर आम्हाला ग्रीन लाईफमध्ये असं वाटलं का निलेश सर खूप लेट आले आमच्याकडे, अगोदर यायला पाहिजे होते.
हां हां हां.
तर म्हणजे आम्हाला उत्पन्न जास्त भेटलं असतं. आणि कसं आहे, कास्तकाराला अपेक्षा असते उत्पन्नाची आणि खर्चही कमी.
नाही, अमिताभ, हा विषय हाच आहे का आपण कसं आहे मार्केटमध्ये तुमची चुकी नाही आहे, अगोदरही भरपूर अशा कंपन्या आल्या, कुठेतरी शेतकऱ्याला ठगून राहिल्या, अनुभव शेतकऱ्यांचे आहे.
हो हो आहे. माझ्याकडे पण आली सर एक कंपनी, अमरावतीची कंपनीचं नाव नाही माझ्या लक्षात, ते काकडे मॅडम म्हणून आहे. तर ते मला म्हणे का आमची ऑर्गॅनिक आहे. म्हटलं मॅडम एक काम करा, तुम्ही माझ्याजवळून एक प्रोडक्ट घेऊन जा, ते तुम्ही यूज करा, मग तुम्ही आम्हाला रिझल्ट तुमचा चांगला का आमचा चांगला ते सांगा, हां, तर नाही म्हणे तुम्ही आमच्या ते फक्त म्हणे तुम्ही बाकी नका घेऊ म्हणे, पण एक स्टिकर पण घ्या.
ते बघू आपण. हां
म्हटलं मॅडम मी माझ्याकडून त्याला 2 झाकण स्टिकर दिले, 2 पंपाची.
हां
म्हटलं तुम्ही यूज करा आणि त्याच्यानंतर मला कॉल करा. त्याचा कॉलच नाही आला.
हां, हे power of green life.
हा. <laughs>
Thank you thank you thank you सर्वांना धन्यवाद.
आणि सर, हे पपईचाही प्लॉट आहे आपला,
हां हां, आता हे पपईचा प्लॉट आपला आहे ना? चला ठीक आहे ठीक आहे.
आणि पपईचा असा आहे सर,
ते हार्वेस्टिंग झाली
हां.
पपईचा विशेष करून अजून सांगतो, जे मूर्तिजापूरचे अरबाजभाई म्हणून, ते माझी आतापर्यंत 6 कटिंग झाली. तर जे व्यापारी त्याच्याजवळून माल नेते तर ते विचारतात हे माल कुठचा आहे. तर त्यांना पहिल्या दुसऱ्या कटिंगला सांगितलं का बा गुप्ताजी फटाके आलेच आहे, आम्ही फटाक्याचा सीझन काम करतो मी, तर पूर्ण मूर्तिजापूरमध्ये म्हणजे आम्ही जाहीर आहो फटाक्याच्या नावानं.
हा, दुकान असते आपली. हा, फटाकेवाले. हा.
तर ते आम्हाला मग तो म्हणे गुप्ताजी फटाके आले, तर ते म्हणतात त्याचा माल आला का आम्हाला आवर्जून फोन करून सांगायचं का बा गुप्ताजीचा माल कटिंग करून आलेला आहे. तर मग मी विचारलं का बरं, तर म्हणे ते आमचे कस्टमर विचारतात ते पपई कुठून आलेले.
हम्म, हम्म,
तर त्याचा कारण मला 100% आहे का बा ग्रीन लाईफ यूज करून राहिलो ऑर्गॅनिक, त्याच्यामुळे मला भेटून आला.
हम्म.
आता नितीन गडकरी साहेब जे आहे त्याचे जे ड्रायव्हर आहे बसचे, ते पण आले होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला आज त्यानं पपई नेली आहे, तर त्याला मी सांगितलं का बा सरले विचारा का बा मोहित सर म्हणून गुप्ताजी आले होते ग्रीन लाईफच्या म्हणजे सांगायला भेट घ्यायला गेले होते.
हां हां हां
त्याच्यानंतर बा आता त्याचे भाऊ म्हणत होते की बा पपई पाठवायची, त्यानं हो म्हटलं तर मी इथून पपई पाठवीन त्याच्यासाठी डायरेक्ट
हां. डायरेक्ट केंद्रीय मंत्र्याच्या घरी,
हा, गडकरी साहेबांकडे पाठवली.
केंद्रीय नितीन गडकरी साहेब.
डायरेक्ट गडकरी साहेबांकडे.
हो बिलकुल
आणि तुम्हालाही म्हटलं मी समाधान आहे कुठेतरी का बा एक ऑर्गॅनिक आपण.
बिलकुल बिलकुल. काहून की गडकरी साहेब त्याच्या हर भाषणमध्ये सांगतात का बा शेती ऑर्गॅनिक करा.
हां
आता मी त्याचा एक व्हिडिओ बघितला का बा अर्धा किलोचा एक कांदा हे मी माझ्या शेतात काढलेला आहे, म्हणजे त्याच्या वाईफनं काढलेला आहे, ते पाहतात.
हां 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 हां.
पण नितीन गडकरी साहेब म्हणतात ऑर्गॅनिक करा, तर मी नितीन गडकरीचं फॉलोअर आहो.
फॅन आहे. हा, फॉलोअर आहे.
बिलकुल.
एक दिवस त्यांच्याकडे ग्रीन लाईफ घेऊन जाऊ सर आपण.
धन्यवाद, धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली तुम्ही. तुमचं समाधान हे आमचं समाधान.
नाही, माझं समाधान नाही सर, म्हणजे प्रत्येक कास्तकाराला म्हणतो की तुमची हे समाधानकारक औषध आहे ग्रीन लाईफ.
शेतकरी खुश. आणि काही ना काही तर वापरून राहिलोच ना.
बिलकुल बिलकुल.
मार्केटमधून तुम्ही ग्रीन लाईफ जरी घेत नसाल, पण काहीतरी पैसे देऊन विकत घ्यावं लागून राहिलं.
आता सर, केमिकल आपण सोयाबीनला 20,000 रुपये खर्च करतो केमिकल मध्ये, हे 15,000 मध्ये होते. 5,000 तुमचे वाचून राहिले आणि उत्पन्न चांगलं भेटून राहिलं.
उत्पन्नाची हमी आहे.
बिलकुल, आणि जमीन चांगली होऊन राहिली main.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही दादा, चांगली माहिती दिली तुम्ही.
नमस्कार.
आमची सुद्धा एवढीच अपेक्षा आहे का शेतकऱ्यापर्यंत खरीखुरी माहिती पोहोचली पाहिजे. कुठंतरी दगाबाजी न करता, खोटं नाटं न बोलता योग्य आहे ते ते.
नाही, खरं आहे तेच.
शेतकरी मित्रांनो, बघितलं आपण, थोडासा व्हिडिओ हा थोडासा मोठा झालेला आहे, परंतु याच्यातून सर्वविस्तर माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि आता हा फायनल एक व्हिडिओ आहे, कारण का हा प्लॉट बऱ्यापैकी 8-10 दिवसा, 15 दिवसामध्ये हा तुम्ही प्लॉटची ग्रीनरी क्वालिटी बघू शकता. शेतकऱ्यांना जे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये सांगितलेलं आहे भाषेतून, तेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा सुद्धा मी प्रयत्न करतो आहे. बघा तुम्ही प्लॉट, आज 85-90 दिवस झाले प्लॉटला बियाणं लावून आणि तसे जर रोपाचा विषय घेऊन घेतला तर एक 60 दिवस बऱ्यापैकी झालेले आहे. जे शेतकऱ्यांना व्हिडिओमध्ये बोलताना सांगितलं आहे, तेच तुम्हाला मी ह्या क्लिपमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटची क्वालिटी, फळाची सेटिंग. आज इथं मी इथं हे तुम्हाला जे बघतो, इथे जर हात टाकला तर हे फळं तुम्हाला दिसतील. हे बघा, फळं वगैरे एकाच जागी जवळपास तीन, चार, पाच फळं असे. इथं तीन झाले, हे चार झालं आणि हे पाचवं फळ. हे याच्यासाठीच दाखवतो आहे का जे शेतकऱ्यापर्यंत योग्य माहिती पोचली पाहिजे. तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आणखी ग्रीन लाईफविषयी माहिती जाणून घेऊ शकता. हे ज्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.